नमस्कार, तर मी आणि माझी बहीण निघालेलो आहोत अंबरनाथला जायला. पहिला तर ठाणा स्टेशनवरून तिकीट काढली आणि आम्ही कर्जतची ट्रेन पकडून थेट पोचलो अंबरनाथला. तिथून गेलो शिवमंदिरात. हे मंदिर खूप प्राचीन आहे. पाच पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधलं आहे असं इतिहासात उल्लेख देखील आहे. 11व्या शतकातील हे मंदिर आहे आणि ह्या मंदिरातील जी पिंड आहे ती देखील स्वयंभू आहे असं देखील ऐकण्यात आलेलं आहे. खूप छान वाटलं, खूप प्रसन्न आहे. मी ब्लॉग पोस्ट करीनच, त्यामध्ये सर्व माहिती आहे. त्या बाजूलाच पाण्याचं कुंड होतं. बाप्पाचं दर्शन देखील घडलं, मारुतीरायाचं दर्शन घडलं, संतोषी मातेचं दर्शन घडलं, म्हणजे खूप देवी देवतांचे दर्शन वगैरे घडले. तर मग गेली बहिणीकडे, मस्तपैकी भाच्यांसोबत मजा मस्ती केली. मग थोडा वेळ मस्तपैकी पेटपूजा केली. त्यानंतरला बहिणीने मस्तपैकी लाडू वगैरे बनवले, ते खाल्ले, गुलाबजामुन खाल्ले. हे शैतान तर ऐकतच नव्हतं, फुल मजा मस्ती चालू होती. त्यानंतरला येताना मस्तपैकी ढोकळा खाल्ला. तर ऑलरेडी खूप लेट झालं होतं, ठाण्याला देखील यायला निघायचं होतं. फुल व्हिडिओ.